हाय हॅलो नमस्कार, मी माधुरी सोनटक्के परी दिदीसोबत तुमचं पुन्हा माझ्या चॅनलवर सहर्ष स्वागत करते. तर आज आम्ही पूर्ण टोटली फॅमिली चाललो फिरायला, म्हणजे मेल्यामध्ये. तर दाखवते आम्ही काय काय एन्जॉय करतो आणि किती सारी मस्ती करतो. तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ तर कंटिन्यू करावाच लागणार. Let's go. Somu भैयाची तयारी रेडी. अशा प्रकारे सर्व रेडी होऊन बाहेर आलेले आहेत आणि आम्ही निघालो मेल्याकडे जाण्यासाठी. मेल्यामध्ये एंटर होणार आहे, हे बघू शकता तुम्ही. सोमू,
हाय, आम्ही बेलवर आलो.
मेल्यामध्ये आलो आम्ही. कशामध्ये आलो?
मेलामध्ये.
हा, आता आम्ही खूप सारं एन्जॉय करते, तुम्ही बघा.
हो, आणि मजा येईल आपल्याला, खूपच मजा येईल.
खूप.
तर आम्ही पोचलेलो आहे अमरावती उत्सव मेळामध्ये. तर यावर्षी खूप काही आहे इथे, चला बघूया.
बघा, हे बघा, आम्ही सर्व फॅमिली आलो मेल्यामध्ये.
तर आम्ही अंदर आलेलो आहे, सगळे आलो.
हो, रडायचं नाही. हो, तुम्हाला खरेदी
हे सगळं
खरेदी चालू आहे इथे सगळी.
पप्पा, टाटा. आता माझी
तर घ्या बाई. अब मेरी सासू माँ बहुत बड़ा शॉट मारने जा रही है. ये बाबा बाबा बाबा,
बाबा नाही, बाबा नाही.
अशुताई नाही मारला. आई आई इकडे मग फोटो काढते. परी दीदीची इच्छा आहे.
याच्यामध्ये पण आपल्या माणसाचे पण इथे काही खासच नाही की जे घेऊ शकतो. हे आहे वर.
हे ड्रायर पण आहे ना बेटा.
आ, ते फालतू आहे.
आम्ही फिरत आहोत कोरडा कोरडा मेला, नो शॉपिंग, फक्त एन्जॉयसाठी मेला फिरत आहोत. आणि बाकीच्यांची चालू आहे इकडे मस्तपैकी शॉपिंग, पण आमच्या दोघींची अजून शॉपिंग व्हायची. इकडल्या साईडला आहे ट्रेन.
असं वाटतं याच्यातच पडतोय.
चलो जल्दी चलाओ. जल्दी का जाने वाला जल्दी करेगा, फुर्ती का देखने वाला फुर्ती करेगा. चलो भाई, इंतजार इंतजार की घड़ियां होने जा रही है समाप्त. गीत और ये प्रोग्राम चालू शुरू होने जा रहा है. चलो जल्दी चलाओ. चलो टिकट लेगी, पांच पर्ची लेगी. बड़े खेल बड़े कमाल का, बड़े खेल बड़े मुकाबले का. चलो जल्दी चलाओ,
मम्मी वरड.
जल्दी कर,
अरे मेल्यामध्ये बसायला.
चलो जल्दी चलाओ. जल्दी का जाने वाला जल्दी करेगा, फुर्ती का देखने वाला फुर्ती करेगा. चलो जल्दी चलाओ. टिकट वाले जल्दी चलेगी, पर्ची वाले जल्दी चलेगी. एक एक कमाल बच्चों की पर्ची चलो और शुरू करा दीजिएगा.
कसं वाटलं रे?
जल्दी का जाने वाला जल्दी करेगा, फुर्ती का देखने वाला फुर्ती करेगा.
एन्जॉय एन्जॉय. ओ पिहू, बाय पिहू.
प्रोग्राम चलिए स्टार्ट होने जा रहा है. चलो जल्दी चलाओ.
ए पिहू, बाय.
जल्दी का जाने वाला जल्दी करेगा, फुर्ती का देखने वाला फुर्ती करेगा.
बाय पिहू, बाय.
बुलेट गाड़ी चलना है अंदर में, बुलेट गाड़ी चला रही है कलाकार. चलो जल्दी चलाओ.
ये
चलो टिकट लेगी, पाँच पर्ची लेगी. बड़े सर्कस बड़े कमाल, बड़े लाइन प्रोग्राम.
ए पिहू, बाय पिहू.
चलो जल्दी चलाओ. वाह भाई वाह, ये होने लगे स्टार, गाने लगे कलाकार. चलो जल्दी चलाओ. चलो गति करने की बच्चों की पर्ची लेगी. बड़े खेल का बड़े कमाल का पर्ची यहाँ से. चलो टिकट लेगी, चलो पर्ची लेगी. सोचा बेचारी इंतजार नहीं करेंगे, आगे बढ़ के बनाएंगे अपनी पर्ची.
छूट गया तो.
हे हे आल्या, हे आल्या. दिसल्या? अबे.
एक प्रोग्राम समाप्त हो चुका है और दूसरी टीम प्रोग्राम का
हे आल्या की तिकडे.
डेंजर वाला खेल, डेंजर प्रोग्राम का भी चला गया है। बार ही बार पड़ रहे हैं तो कंपटीशन और होने के लिए तैयार। कुछ ही देर में चालीस शुरू करा दिया जाएगा। डबल डबल मालती वालों के साथ में डबल और साथ में चलेगा बुलेट और लड़कियां करेंगी मुकाबला।
आमचं सध्याच ब्रेक डान्स मधून आलेलो आहो. आता पिझ्झा चाललाय पापा खाणं आणि इथं चालू आहे ड्रॅगन. आम्ही खूप जास्त एन्जॉय केला, तुम्ही बघितलंच असणार व्हिडिओ मध्ये. तर आता दाखवते आम्ही काय खाते. हे माझी चल पकड तुम्ही, चला ना. परी दीदीची खूप इच्छा आहे जायची जम्पिंग करायला, पण काय.
मला जाऊ देणार का तुला नागपूर तुझ्या शाळेचं? अ परी, चालता का आपण? अ परी, तर आपण घसरगुंडी घसरून घेऊ. इथे चालू आहे लेकरांची मस्ती आणि सर्वांना खूप खुशी होत आहे. पिऊची खूप इच्छा आहे वर जाण्याची. बसा तिले फोटो. बाबा, मला जरा बसा जरा.
आकुबडे.
परी दीदीचे चालू आहे कचोरी खाणं. आता आमचा संपूर्ण मेला बघून झालेला आहे आणि आम्ही खूप एन्जॉय केलेला आहे.
आणि तुम्ही पण इथे व्हिजिट करा, खूप खूप मजा आली आम्हाला आणि खूप छान आहे.
खूप मजा आली आणि फॅमिली सोबतच आहे, कारण की एकटं आलं म्हणजे मजा येत नाही. आम्ही कसं आलो फॅमिली सोबत आणि खूप जास्त एन्जॉय केला. कुठं कुठं घेणं जमलं आम्हाला, कुठं नाही जमलं, त्यामुळे तुम्हाला ते दाखवण्यात आलं की आम्ही दाखवू शकतो. इकडे बघा.
चाललो आमचा मेला बघून घुमून झालाय.
आता खूप सारं थकले आई.
थकलो आहे आता, पाय दुखत आहे. नाही नाही, बसत नाही तो.
अशा प्रकारे केला आम्ही मेला एन्जॉय आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला नवीन असणार तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटते आणखी तुम्हाला असेच फॅमिलीसोबतचे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.